तर मराठा आरक्षणाबाबतच्या मागण्या मान्य न झाल्यास थेट सत्ताच हातात घेण्याचा निर्धार मनोज जरांगेंनी केलेला आहे. जरांगे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत का? त्यांना किती यश मिळणार? जरांगे कुणाचं राजकीय समीकरण बिघडवणार? याबाबत आता उत्सुकता लागली आहे. पाहूया त्याचा आढावा घेणारा सामचा हा एक विशेष रिपोर्ट.
जरांगे विधानसभेच्या मैदानात उतरणार? जरांगे कुणाचं समीकरण बिघडवणार? आरक्षणासाठी जरांगे सत्तेच्या मार्गावर? मराठा आरक्षणासाठी गेल्या एक वर्षांपासून आंदोलन उपोषण करून मराठा आंदोलक जरांगे पाटील सत्ताधाऱ्यांना हादरे देत आहेत. जरांगे सगळे सोयऱ्यांच्या कायद्यावर ठाम आहेत. त्यासाठी त्यांनी जूनमध्ये उपोषण केलं. सरकारच्या शिष्टमंडळाच्या चर्चेनंतर सरकारला एक महिन्याचा अवधी देऊन उपोषण स्थगित केलं. त्यानंतरही जरांगेंनी मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये शांतता रॅली काढून सरकारला आव्हान दिलंय. पुढचा टप्पा त्यांचा पश्चिम महाराष्ट्रातून सुरू होणार आहे. मात्र अजूनही सरकारकडून प्रतिसाद येत नसल्यानं जरांगे आता विधानसभेसाठी सज्ज झालेत. सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही असं जरांगे म्हणतायत.
तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही. हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे. तर आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळं आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही आहे.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि खानदेशातील 50 जागांवर जरांगेंनी तयारी केली आहे. तर 7 ऑगस्टपासून दौरा केल्यानंतर पुढील जागांवरती भूमिका ठरवणार असल्याचं म्हटलंय. जरांगे एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर त्यांनी थेट इच्छुकांचा डेटाच गोळा करायला सुरुवात केली आहे. जरांगेंनी राज्यभरातल्या सर्व 288 मतदारसंघांमधल्या इच्छुकांची बैठकच बोलावली आहे. 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. तसंच काही विद्यमान आमदारही आमच्या संपर्कात असल्याचा दावा जरांगेंनी केलाय.
चर्चा काय याची? दनादन भेटत येतं. चर्चा काय? चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. आम्ही तरी एकटेत एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ आहे, तो नॅशनल अध्यक्ष आहे तो. म्हणजे हे तर आमच्याकडे येतातच आहेत, पण त्यांना तिकीट नाही दिलेलं ते आमच्याकडे येणार आहे. मग एक पंचायत पडली कुंकड कुंकड का काय करावं? माया आज आजूबाजूला माया रोज संघचे रोज इतके उमेदवार आहेत, एका गाडीत 7-7 उमेदवार आहेत आमजवळ.
Maratha आरक्षणासाठी जरांगेंनी उभारलेल्या आंदोलनाला 29 ऑगस्टला वर्ष पूर्ण होत आहे. मात्र वर्षभरात जरांगेंनी आरक्षणासाठी अनेकदा उपोषण आणि आंदोलनं केली. सरकारनं त्यांना आश्वासन देत आंदोलन मागे घ्यायला लावली. मात्र कुणबी नोंदी शोधण्याशिवाय जरांगेंच्या आंदोलनाला अजूनही यश आलेलं नाही. त्यामुळे आता वर्षपूर्तीच्या मुहूर्तावर जरांगेंनी थेट सत्तेत येण्याची रणनीती आखली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंनी हा डाव टाकलाच तर त्यांना किती यश येणार आणि कुणाचं राजकीय समीकरण बिघडणार याबाबत महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam TV news.